काय करू दे.
ए चप्पल काढा इथे.
खाली खाली काढायची.
हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे मुलांना घेऊन नाधवड्याच्या उमाळ्याच्या ठिकाणी. निघालो होतो कुणकेश्वरला, पण मुलं म्हटली कुणकेश्वरला खेळता येणार नाही, त्याच्यापेक्षा आम्हाला पाण्यात भरपूर खेळायचं आहे, नाधवड्याला उमाळ्याला जाऊया म्हणून उमाळ्याला इथे घेऊन आलेलो आहे. नुसती मुलांची मजा मस्ती पाण्यात चालू आहे. चला बघूया आता मुलं कशी पाण्यात खेळतात ती.
तू खाली ये, कपडे काढून खाली ये.
कपडे काढताना थांब, ढकलू नको, ढकलायचं.
कुठं वाढलाय? आणलेत का सांग?
हा, इथं बस, बस खाली.
हा हा, इथं चांगली जा.
ए
ए मम्मी, मम्मी
इकडं न्यायचं ना देवळाजवळ.
ए बाबा, ती मम्मीला सांगायला लागले,
देवळाजवळ.
त्यांना पोहता येत नाही ना.
मम्मी मला पण येऊ दे.
नाही होत नाही आता, पण धरून फोडलं नाही, आता पाणी कमी आहे.
कमी आहे ना.
ये ना. नाही काय करते,
लागल रे, लागल.
नाही काय नाही करते.
थांब जरा, तो येतोय, थांब जरा, तू थांब.
अतिशय युनी. आज मला आळस आलेला आहे.
लांबून काठावरून उड्या मारतो नुसतं.
पाणी
आता तिकडे बघ.
ए लागेल दगड तो.
काय का तिथे?
मजा चालू आहे पोरांची, मजा चालू आहे.
स्टॅमिना बघू चला तुमचा या.
जानो जानो, ए बसून पाहुण्याची पद्धत चांगली तुझी आपली.
1 2.
2 3.
अरे काय आला, नाक वरतीच राहते, अरे तोंड पण वरती राहतंय.
काय झालं?
दादाचा स्टॅमिना तू माझा आहे का नाही?
मी काय बघितलं नाही कोणाचा आहे तो.
तू दीदी भीती पाण्याला
नाही नाही दीदी नाही भीत.
मग मार एवढी खाली.
तिचं जाऊ दे, तू मार उडी. दे ग ह्याला ढकलून, दे ढकलून, दे ढकलून. काय सारखं वरती?
अहो घेतलं. वर वर.
गोल करायचा आहे, पण तो गोल काय होय, हा स्टार करायचा आहे, पण ते स्टार कसा करायचा त्याचं मात्र नियोजन होईना झाले.
गोल नाही, स्टार करायचा आहे.
एक तयार होतंय तर दुसरं नाही म्हणतंय.
अरे मी झोपते तिथे सरकार.
ए नाही शेवाळा, झोप. हा झोप.
काना इकडं झोप, इकडं झोप काना.
कान
दादा तू झोप, मी त्याला झोपवते बरोबर. झोप तू.
आणि
आका तू हल्ली आहे.
खाली हो काना, दादा दादा खाली हो. हा बरोबर आहे, बरोबर आहे. झोप लाव शर्विल, कानात पाणी जाते, तुला लक्षात येत नाही. कानाला हात लाव, असा हात लाव दोन्ही कानात.
तुम्हाला
हा झोप. इकडे स्टार बिघडला, इकडे स्टार बिघडला. ए थांबा, ए थांबा, ए थांबा ना 2 मिनिटं.
नको,
माझा हात आहे, टेक खाली, खाली टेक, खाली टेक. हा अगं नाही,
शर्विल कानाला अशी दोन्ही हात लाव. ज्याच्या कानात पाणी जाते त्याने कानाला हात लावा.
माझ्या जातोय.
हा मग कानाला हात लाव.
खाली कर. ज्याच्या कानात पाणी जात आहे त्याने कानाला हात लावा.
त्या कानाला नव्हे, आपापल्या कानाला हात लावा. स्टार झालाच नाही तो. अरे उठ तू उठ शर्विल उठ.
माझ्या अंगावर उडवलं.
हे बघ अंगात आलं.
अरे झोपा ना काना.
पाणी काढते तू.
कसं केलं मी सोडवलं पाणी अंगावर.
इकडं बघा गे.
हम्म हम्म
ए काना, पाणी उडवू नका ना.
काना पाणी उडवू नको हा.
चालेल दीदी बघा कशी करते.
सगळ्यात जास्त
परत.
सारे दीदी माहिती मला काय करते. अबे मी पण होते, मी पण होते, ए भूत झाले.
मी पण होती. तू आधी, मम्मी आधी उठली की नाही?
हो. काय रे चिटिंग करताय? शेवाळ आल्यामुळे घाबरलेले आहे. चिटिंग करताय ते, लक्षात ठेव.
काय करते त्यात तू?
बघ चिटिंग करतायत ते, तेव्हा तू आता ओळख काय करतायत ते.
सांगाय नाही, सांगाय नाही. चला डबल.
चला डबल, चला डबल डबल. हा
माझ्या तोंडात पाणी जाते नाकात.
ए
शर्विल, शर्विल तुला हात लावू नको म्हटले. चिटिंग करतायत ते दोघे जण.
1 2 3
मासे पकडायचे चालू आहेत.
इकडे आहेत का बघ.
शर्विल तू जाऊ नको तिकडे.
राधा इकडे काय?
मिळाला नाही?
थांबा
मिळाले मासे? चला या बाहेर या आता. मुलांनी पाण्यात फुल टू धमाल केलेली आहे सगळ्यांनी. अरे हा चला इकडे, कपडे बदलायचे ती या इकडे. अंग पुसायला का टॉवेल काढला पाहिजे गाडीतून.
चाललेलो आहे मंदिरात.
बर पडाल मागे, पडाल मागे पडाल.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा. आज आमचा आळस गेलेला आहे.
हा चला, उमाळ्याकडून निघालेले आहे आता मी मंदिराकडे.
आणि
इकडे महादेवाचं मंदिर आहे समोर. याच्या अगोदर एक दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे ते. मुलांना तिकडे जायचंय मंदिराकडे, म्हणून म्हटलं चला जाऊया. मिस्टर थांबलेत गाडीजवळ, काम चालू आहे मोबाईलवरती, तर ते गाडीजवळच थांबलेले आहेत आणि आम्ही सगळे निघालो आहोत मंदिराकडे.
की जय, जय महाराज की जय. बस. अरे राम, पैसा पैसा
ऊसाची शेती आहे सगळीकडे आजूबाजूला, कारण इथे धरण आहे आणि हे पाणी उमाळ्याचं सतत वाहत असतं, आजूबाजूला इकडे सगळीकडे शेती आहे.
पैसा देता रे.
चला चला जाऊ चला आपल्या घरी.
बेडकोड.
उमाळ्यावरती छान अशी पाण्यात मज्जा करून घरी आलेलो आहे. मिस्टर म्हणत होते मुलांना काही तर बाहेर खायला देऊया, म्हटलं नको, घरी पाणीपुरी करते आणि केक जायच्या अगोदरच करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आता पाणीपुरी आणि केकची पार्टी करणार आहोत आम्ही. इकडे पाणीपुरी तयार, इकडे केक तयार. हे बघा, केक आणि पाणीपुरी दोन्ही बाहेर आणून ठेवलेलं आहे आणि केक मुलांनी सगळ्यांनी मिळून कापलेला आहे आणि उगीच आईच्या नावाने हॅपी बर्थडे आई, हॅपी बर्थडे आई असं त्यांचं चाललेलं आहे. चला आता केक आणि पाणीपुरी एन्जॉय करतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.